नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025. तर या परीक्षेला जाण्या अगोदरची पूर्वतयारी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर आपण बघितले होते विद्यार्थी मित्रांनो या परीक्षेच्या परिपत्रकामध्ये की ही परीक्षा 1/7/2025 ते 8/7/2025 या 8 दिवसादरम्यान होणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा एकूण 5 दिवसामध्येच कंप्लीट होणार आहे. म्हणजेच 1 तारखेला, त्यानंतर 2 तारीख, 3 तारीख, 7 तारीख आणि 8 तारीख. तर अशा एकूण 5 दिवसामध्ये नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025ची परीक्षा पार पडणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एकूण 3 शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3 शिफ्ट आहे. तर पहिल्या शिफ्टचा टायमिंग कधी आहे विद्यार्थी मित्रांनो? रिपोर्टिंग टाईम तर 7 वाजून 30 मिनिटांनी रिपोर्टिंग टाईम आहे आणि गेट क्लोजर टाईम कधी आहे तर 8:15ला आहे. त्यानंतर एक्झाम कधी सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट शिफ्टची? तर 9 वाजता फर्स्ट शिफ्टची एक्झाम सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्ही सेकंड शिफ्ट बघू शकता, 11 वाजून 30 मिनिटांनी रिपोर्टिंग टाईम असणार आहे. त्यानंतर गेट क्लोजर कधी असणार आहे सेकंड शिफ्टचा? तर 12:45ला. आणि एक्झाम कधी सुरू होणार आहे तर 1 वाजता सेकंड शिफ्टच्या एक्झाम सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे थर्ड शिफ्ट, ही थर्ड शिफ्टचा रिपोर्टिंग टाईम हा 3 वाजून 30 मिनिटांनी असणार आहे आणि गेट क्लोजर टाईम हा 4:45ला असणार आहे. थर्ड शिफ्टची एक्झाम कधी सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 5 वाजता थर्ड शिफ्टची एक्झाम सुरू होणार आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नोंदणी व मुद्रांक विभाग भरती ही IBPS पॅटर्ननुसार होणार आहे, ज्यामध्ये 5 ऑप्शन्स असतात आणि या ठिकाणी निगेटिव्ह सिस्टीम नाही विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही आहे की यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम आहे किंवा नाही. तर यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नाही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व प्रश्न सोडवू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेला जाण्या अगोदरची पूर्वतयारी काय करायची आहे तर तुम्हाला ओळखपत्र सोबत न्यायचे आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे तुमच्यासोबत असू द्या, त्यानंतर त्याचे झेरॉक्ससुद्धा तुमच्याकडे असू द्या आणि हॉल तिकीट्स हे सोबत ठेवायचे आहे. आणि कमीत कमी तुमच्याकडे 3 फोटो असणे गरजेचे आहे, तुमचे स्वतःचे 3 फोटो सोबत ठेवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा सोडवताना लक्षात ठेवायचे आहे की तुमची परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीची आहे, त्यामुळे तुमची परीक्षा ही जशी की इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, गणित तर या 4 विषयांसाठी होणार आहे. आणि तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 25-25 प्रश्न स्वरूपामध्ये ही परीक्षा असणार आहे आणि प्रत्येक विषयाला हे 50 गुण असणार आहे, म्हणजेच इंग्रजीचे 25 क्वेश्चन्स आणि 50 गुण असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा सोडवण्याचा पॅटर्न थोडा वेगळा आहे. म्हणजेच आपण जेव्हा नॉर्मल दुसऱ्या इतर परीक्षा देत असतो त्यामध्ये कसे असते, तर आपल्याला जो विषय सोपा जातो किंवा आवडता विषय आहे आपण सुरुवातीला त्या विषयाचे प्रश्न सोडवतो, परंतु यामध्ये तसे होणार नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जो विषय सुरुवातीला येणार आहे, जसे की समजा आपण एक्झाम्पलमध्ये बघितलेले आहे की इंग्रजी हा विषयाचे प्रश्न जर तुम्हाला सुरुवातीला आले विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला ते सुरुवातीला 25 प्रश्न सोडवणे आवश्यकच असणार आहे. त्यानंतरच तुम्ही जेव्हा तुमचे इंग्रजीचे 25 प्रश्न संपणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तरच तुम्ही मराठीच्या प्रश्नांकडे जाऊ शकता. आणि एकदा तुम्ही मराठीच्या प्रश्नांकडे गेले विद्यार्थी मित्रांनो, तर परत तुम्हाला रिटर्न मागे जाता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि प्रत्येक 25 प्रश्न हे तुम्हाला 30 मिनिटांमध्ये सोडवायचे आहे, लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जसं की इंग्रजीचे 25 प्रश्न तुम्हाला 30 मिनिटांमध्ये सोडवायचे आहे, त्यानंतर मराठीचे 25 प्रश्न हे 30 मिनिटांमध्ये, अशा प्रकारे तुम्हाला 4 विषयांचे प्रश्न हे 120 मिनिटांमध्ये सोडवायचे आहे, लक्षात ठेवा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे एकूण किती मिनिट आहे, तर 120 मिनिट म्हणजेच तुमच्याकडे 2 तास आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या 2 तासामध्ये तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत. आणि यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं आहे महत्त्वाची बाब म्हणजेच या ठिकाणी मायनस सिस्टीम नाही विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही पूर्ण प्रश्न बिनधास्तपणे सोडवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नोंदणी व मुद्रांक विभाग भरती या परीक्षेला जाण्या अगोदर SD publication या चॅनलवरील व्हिडिओ बघितले नसेल तर मी नोंदणी व मुद्रांक विभाग भरती या परीक्षेशी रिलेटेड सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच परीक्षेसाठी फायदा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी. आणि सर्व विद्यार्थ्यांना उद्याच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.